नमस्कार मित्रमंडळी, तर दररोज आपल्या मोबाईलवर काही ना काही मेसेज असतात, कधी ऑफर्स, कधी बँकेचे अलर्ट्स, तर कधी कुठली तरी लिंक. पण असेच मेसेज वापरून स्कॅमर्स आपल्यासोबत स्कॅम करू शकतात. म्हणूनच आजच जाणून घेऊया कोणता मेसेज सुरक्षित आहे आणखी कोणता मेसेज धोकादायक. जर मेसेजच्या मागे जी लिहिला आहे तर तो गव्हर्नमेंटकडून आलेला मेसेज आहे. जर मेसेजच्या मागे टी लिहिला आहे तो O T P, bank alerts किंवा ट्रान्झॅक्शन रिलेटेड संबंध. जर मेसेजच्या मागे पी लिहिला असेल तो प्रमोशनल रिलेटेड मेसेज आहे. मेसेजच्या मागे एस लिहून आहे तर तो सर्व्हिस रिलेटेड मेसेज असतो, जसं की recharge, D T H recharge, bill reminder, customer update. जर मेसेजच्या मागे काहीच लिहून नसेल तर सावध राहा, कारण हेच मेसेज स्कॅमर्स पाठवू शकतात. तर तुम्हीच विचाराल, scammer G T P S लावून पाठवू शकत नाही का? तर नाही. हे सर्व कोड वापरण्यासाठी कंपन्यांना टी आर ए आय च्या D L T distributed ledger technology प्लॅटफॉर्मवर रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि स्कॅमर ते करू शकत नाही. तर पुढच्या वेळेला तुम्हाला कुठलाही मेसेज आला तर शेवट नक्की बघा. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल, तुमच्या मित्रमैत्रिणीला, तुमच्या नातेवाईकाला नक्की शेअर करा. सावध राहा, सुरक्षित राहा. जय महाराष्ट्र.